नमस्कार.
विजयानंतर काय आपल्या भावना?
विजयानंतर हा विजय जनसामान्यांचा आहे, जो सर्व जनतेने आमच्या लांडे कुटुंबावर, संपूर्ण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवला. खऱ्या अर्थानं स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांनी जो आमच्या माईवर विश्वास ठेवून तिकीट दिलं होतं, त्या तिकिटाचा खऱ्या अर्थानं आज दादांना हा विजय आम्ही समर्पित करतोय. या तालुक्याचे माजी आमदार अतुलदादा बेनके साहेब असतील, यांनी सुद्धा एक विश्वास ठेवला का माई काहीतरी चांगलं काम भविष्यात येणाऱ्या काळामध्ये करेल. त्यांनी विश्वास ठेवून त्या निमित्ताने पक्षाची उमेदवारी दिली. आज त्या ठिकाणी बहुमताने त्या निमित्ताने माई निवडून आले. पक्षाची उमेदवारी आणि आमच्या सर्व जनसामान्यांचा आशीर्वाद, कार्यकर्त्यांची सर्वांची साथ, यामुळे हे सर्व शक्य झालं. इथून पुढे खऱ्या अर्थानं आज निवडून आलोय, पण त्या निमित्ताने एक जबाबदारी आलेली आहे, तर कुठेतरी चांगलं काम त्या निमित्ताने सर्व आमच्या भागासाठी करायचंय. सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन एक चांगल्या प्रकारचं विकासाचं माई पर्व आमचं इलेक्शनची टॅगलाईन होती, त्या निमित्ताने आम्ही ते चांगलं काम करायचं इथून पुढे प्रयत्न करू.
माई लांडे यांच्या विजयानंतर त्यांचे सासरे अगोदर जसे पहिला होते तसेच आज पुन्हा एकदा पाहायला मिळाले.
मधल्या काळामध्ये जी टीका झाली, तर एक ते पैलवान आहे, त्यामुळे एक पैलवानकीचा सगळे म्हणतात तसं देवराम लांडे तेल लावलेले पैलवान आहे, त्यामुळे एक पैलवानकीचा एक आखाड्यात उतरून त्यांनी आज पैलवानकीचा थोडा डाव त्या निमित्ताने विरोधकांना दाखवलाय. ठीक आहे, टीका करणाऱ्यांना त्या निमित्ताने आमच्या शुभेच्छा आहेत, टीका करत राहा. आम्ही त्या निमित्ताने काम मागील काळामध्ये केलंय, काम करत आलोय आणि काम करत राहू, एवढंच आम्हाला सांगायचं.
आदिवासी भागातील सगळे नेते एकीकडे आणि देवराम लांडे एकटे एकीकडे, कशी झाली काटेकी टक्कर?
या निमित्ताने एवढंच सांगायचं की पुढारी हे कोणीच आमच्यासोबत नव्हतं, पण जनसामान्य माणूस, माझ्या सर्व माता भगिनी या मोठ्या संख्येने आमच्या सोबत उभ्या होत्या, त्यामुळे हा विजय त्या निमित्ताने आमचा सोपा झाला. भरघोस असं मतदान संपूर्ण म्हणजे खालचा आपला पूर्व पट्टा असेल किंवा पश्चिम पट्टा असेल, सर्व भागामध्ये भरघोस असं मतदान त्या निमित्ताने माईला झालेलं आहे. पहिल्या फेरीला सुरुवात झाल्यानंतर ज्या 14 फेऱ्या झाल्या, प्रत्येक फेरीला त्या निमित्ताने माई पुढेच होती. भरभरून असं मतदान प्रत्येक गावोगावी त्या निमित्ताने झालेलं आहे. विशेषतः म्हणजे संपूर्ण आमच्या भागामध्ये असं गाव नाही की जिथं मतदान झालं, त्यामुळे सर्व मतदारांचे आम्ही माई असेल, मी लांडे कुटुंब, आम्ही त्या निमित्ताने आभार व्यक्त करतो. जे तुम्ही प्रेम आणि विश्वास आमच्यावर दाखवलोय त्याला कधीही तडा लावून देणार नाही. तुमच्यासाठी चांगल्या प्रकारचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्की करू.